भारतीय जनता पार्टीचे नेते किरिट सोमय्या यांनी आज कल्याण तहसीलदार यांची भेट घेत बांगलादेशी नागरिकांची घुसखोरी आणि त्यांच्या कागदपत्रांच्या फर्जीगिरीबाबत चर्चा केली. सोमय्यांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याण डोंबिवली परिसरात मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी नागरिक वास्तव्यास असल्याची माहिती मिळाली आहे. सोमय्या यांच्या मते या घुसखोरीच्या प्रकरणात 2 लाख बांगलादेशी नागरिक भारतात दाखल झाले आहेत आणि त्यांना भारतीय बनवण्याचे कटकारस्थान सुरू आहे. कल्याण तालुक्यात 1250 अर्ज आले आहेत आणि याबाबत प्रशासनास सूचना दिल्या गेल्या आहेत. महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यांमध्ये बांगलादेशी नागरिकांच्या घुसखोरीची चौकशी केली जात आहे. तसेच पासपोर्ट आणि जन्मदाखला यासाठी पोलिसांकडून व्हेरिफिकेशन केले जात आहे. सोमय्या यांनी मुख्यमंत्र्यांकडे एक निवेदन पाठवून बांगलादेशी नागरिकांची फौजदारी कारवाई करण्याची मागणी केली. मालेगावमधील वोट जिहाद आणि फंडिंग घोटाळ्याची माहिती समोर आल्यानंतर सोमय्यांनी याच प्रकरणाच्या तपासाची मागणी केली आहे. 193 कोटी रुपयांच्या या घोटाळ्यात बांगलादेशी नागरिकांना सर्टिफिकेट दिले जात होते. यामध्ये 2 राजकीय नेत्यांचा समावेश असल्याचे उघडकीस आले आहे. या सगळ्या प्रकरणात प्रशासनाने 2 अधिकाऱ्यांना निलंबित केले आहे, तर 2 अधिकाऱ्यांची चौकशी चालू आहे. सोमय्या यांनी दावा केला आहे की या घोटाळ्याचा तपास 1 महिन्यात पूर्ण होईल. सोमय्या यांनी कल्याण डोंबिवली, टिटवाळा आणि बल्याणी परिसरातील बांगलादेशी घुसखोरांविरोधात कारवाईची मागणी केली असून मालेगाव पोलीस स्टेशनला भेट देऊन FIR दाखल करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं कटकारस्थान महाराष्ट्रात 6 महिन्यापूर्वी त्याची रचना करण्यात आली. कल्याण तालुक्यात असे 1250 अर्ज आले आहेत. त्या संबंधी तहसीलदाराची विचारपूस चर्चा केली. एक मोठं कारस्थान, 2 लाख बांगलादेशी रोहिंग्यांना भारतात जन्म प्रमाणपत्र देण्यात 1,23,000 दिले, 19,000 मंजूर झाले होते, त्यांना स्थगित करण्यात आली. आणि इथे जर सक्सेसफुल झाले असते तर पुढे काय झालं असतं? ठाणे जिल्ह्यात भिवंडीला मी जाऊन आलो, ठाण्याला जाऊन आलो. एकंदर महाराष्ट्रात आतापर्यंत 20 जिल्ह्यात ह्या बांगलादेशीच्या निमित्ताने माझे दौरे झालेले आहेत. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद देतो. आज मी मुख्यमंत्र्यांना एक आणखीन सूचना पाठवली आहे जसं पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी पोलीस स्टेशनमध्ये एक अधिकारी नेमला जातो, अशाच पद्धतीने जुने उशिराचे प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र मिळवण्याच्या प्रक्रियेत त्या पोलीस कडून व्हेरिफिकेशन करून घेतलं पाहिजे. मालेगाव वोट जिहाद फंडिंग घोटाळा मी काढला होता. आता एक नवीन माहिती समोर आली आहे. सिराज मेहमद, अक्रम अहमद, महमूद बगाड यांनी 193 कोटी रुपये मालेगाव APMC नावाचा वापर करून काढून घेतला. त्यातनं सुमारे 50 कोटी रुपये हे बांगलादेशींना सर्टिफिकेट देण्याचा घोटाळ्यात वापरण्यात आले आहे. त्यात असं लक्षात आलं आहे की ही जी गँग आहे त्यात 2 राजकीय पुढारी आहेत, 2 अतिरेकी संघटनांचे नेते आहेत आणि 2 बांगलादेशचे एजंट. या 6 लोकांनी मिळून हे षडयंत्र विधानसभा निवडणुकीचा प्रचाराचा काळात राबवलं. याची चौकशी ATS ने सुरू केली आहे. प्रशासनात जे तहसीलदार पातळीवर, नायब तहसीलदार ज्यांनी मोठ्या प्रमाणात जिथे इन्व्हॉल्वमेंट झालेली आहे, तर मालेगावचे 2 तहसीलदारांना निलंबित करण्यात आले आहे. अमरावतीत पण एका तहसीलदारची चौकशी सुरू आहे आणि या सगळ्या तहसीलदारांना आता निर्देश देण्यात आले आहे की सगळ्यांच्या सगळ्या अर्जांचं पुन्हा रिव्हेरिफिकेशन करा. माझी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे ही आहे की हे 2 लाख लोक ज्यांचा भारतात जन्म झाला नाही, त्यांच्याकडे कुठलाही कागद पुरावा नाही, बोगस कागदपत्र दिलेले आहेत, यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी उद्या मी मालेगावला पोलीस स्टेशनला माझ्या तक्रारीची पाठपुरावा करण्यासाठी उद्या पुन्हा एकदा मालेगावला जाणार. ज्या लोकांनी बोगस फर्जी डॉक्युमेंट दिले त्या सगळ्या बांगलादेशी मुस्लिमच्या विरोधात FIR झालाच पाहिजे. आता या 2 गोष्टी वेगळ्या आहेत. 4,500 किलोमीटरची बॉर्डर आहे, नद्या आहेत, तिथून घुसखोरी कमी करण्यासाठी जे पावलं उचलली पाहिजे ते उचललीच पाहिजे. त्यात राज्य सरकारने पण तिथल्या, पण हा जो मी घोटाळा काढलाय हा तर पूर्ण महाराष्ट्राचाच आहे. तहसीलदारांना अधिकार दिल्यात गेल्यानंतर त्यांनी त्याचा जो दुरुपयोग केला, म्हणून सध्या माझं लक्ष या घोटाळ्यावर आहे. एका महिन्यात मला खात्री आहे याचं सगळं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होणार. 2 अधिकारी सस्पेंड झाले, आणखी दोघांची चौकशी सुरू आहे. आता ह्या जे बांगलादेशी घुसखोरवर खोटे डॉक्युमेंट दिले त्या त्या संदर्भात फौजदारी कारवाई, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा यासाठी उद्या मी मालेगाव पोलीस स्टेशनला जाणार. तुम्ही जे म्हणताय ते आता ATS ची चौकशी सुरू आहे. मी आपल्याला सांगितलं, हे महाराष्ट्रात 2 लाख आता जे षडयंत्र झाले त्या 2 मोठे पॉलिटिकल लीडर आहेत. दुसरी गोष्ट मी आपल्याला हे सांगितले, याचं केंद्र मालेगाव आहे. निवडणुकीच्या काळात जो वोट जिहाद फंडिंग घोटाळा 193 कोटी रुपये रोख मालेगावमध्ये कॅश विड्रॉ करण्यात आली, त्यात APMCचं नाव वापर, त्यातनं 55-60 कोटी यात लाच देण्यात आणि बाकी कामात फर्जी डॉक्युमेंट छापण्यात वापरण्यात आले.